मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषानं कळवण परिसर दुमदुमून गेला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मागील काही दिवसांपासून लढा उभारला. अखेर मराठा समाजाच्या मागण्या राज्य सरकारकडून मान्य करण्यात आल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर राज्यभर मराठा समाजाकडून जल्लोष साजरा केला गेला. कळवण शहरातील ST बसस्थानक परिसरात मराठा समाज बांधवांनी एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणाबाजी केली आणि जल्लोष साजरा केला.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.
यावेळी मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांच्या आतिषबाजीत हा उत्साह साजरा केला. कळवण तालुक्यात मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजाला खुल्या प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी अनेकदा आंदोलन आणि उपोषण करण्यात आलं होतं. मात्र हे यश मिळाल्यानं सर्वांनीच उत्साहात हा आनंद साजरा केला. Nine news maharashtraसाठी कळवण येथून प्रतिनिधी धनंजय बोरसे.